तुम्ही पळयतात युनिक गोवा श्रीरामकृष्ण रे રામકૃષ્ણ હરી રામકૃષ્ણ હરી સાખે સાખળ ગો વાળ હામકૃષ્ણ હરી રામકૃષ્ણ હરી વાળ વાળપઈ રામકૃષ્ણ હરી ગોવા હું ગોઈ नमस्कार तुम्ही पळतात युनिक गोवा आणि युनिक गोवा आयज आता चिखोडी लागी पावला बेळगावच्या मुखार पंढरपूर वचपात आणि ही आता जी वारी आता ती वाळपयची वाळपयच्या आमची गोंयची वारी आता आणि पण एकशे तल्लीन जावन भजनात वयतात जय जय रामकृष्ण हरी गजर करीत करीत सगळे हे वारकरी आमचे वतात माता भगिनी सगळे वतात पळतात युनिक गोवा आणि युनिक गोवा तुमच्या खातीर असेच बरे बरे व्हिडिओ हाड रावतले तुम्ही पळयात पळत रावात युनिक गोवा करू श्री रामकृष्ण युनिक गोवा आसा चिकोडी लागी बेळगावच्या मुखार पंढरपूर यात्रेक वता आणि आयज आमकां एक वाळपयच्यान गोंयच्यान आयिल्ली वारी मेळ्या हातूंत सगळे आमचे युवा वृद्ध सगळे भगिनी खूब जाण मोठ्या प्रमाणात हातूंत सहभागी झालेले असा वाळपयच्यान गोंयच्यान हातून त्या वारी आणि रामकृष्ण करी आणि तल्लीन जाय चलत आता मार्गस्थ असतात पंढरपूरच्या दिशेन भाई आमचे वारकरी सांगतले सोमनाथ गावस सत्तरी वारकरी मंडळ वाळपैच्या येलेलं असा आणि हातून आमचे एकशे चाळीस वारकरी समावेश झाले असा आणि आज आमचा चौथो दीस तो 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 आसा पायी वारी चलता हातून वेगवेगळ्या पावसाचे त्रास जाऊन तरी पण लोक आम्ही पंढरपूरच्या दिशेन वतात हां बरें तुमकां युनीक गोवा चॅनल तर्फे गोंयच्या तुमकां सगळ्यां वारकरी जे आमचे माता भगिनी सगळे भाव आसा त्यांना शुभेच्छा आणि तुमची वारी जी आसा ती बरी निर्विघ्नपणे पार पडची अशी तुम्हाला देवाकडे मागतात तुमकां सदिच्छा व्यक्त करता पळयत राहत युनीक गोवा तुम्ही पळयतात युनीक गोवा गोंयचो चॅनल आणि आता वारकरी बाईन बरी माहिती पळयले की हेतून माता भगिनी कितले आता पण युवा वर्ग सगळेच असा वृद्ध असा सगळे आणि एकदम भजनात तल्लीन रामकृष्ण हरी हा नामजप करीत आणि ताळ मृदुंगाच्या साथीन ते मार्गस्थ जातात पंढुरवच्या दिशेन सगळ्यां शुभेच्छा रामकृष्ण हरी